छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज उत्कर्षच्या स्कूलमध्ये शिवजयंती सेलिब्रेशन आहे, तर आम्ही उत्कर्षला घेऊन शाळेमध्ये जातोय. तर सर्वात अगोदर त्याला तयार करायचंय.
<laughs> इकडे तर अर्धी तयारी चालू पण आहे दोघांची.
हो बघा कसे उभे.
तर आता चला मी पटकन उत्तूची तयारी करते, मानसी तोपर्यंत स्वीटूची करते. पण तुम्हाला माहित नाही स्वीटू काय बनणार आहे. तर
नऊवारी साडी घातली.
पहा, आमचे शिवाजी महाराज तर तयार झालेत आणि स्वीटू सुद्धा बघा किती छान तयार झालीये.
दोघं खूप क्यूट दिसतायत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय.
चला मग आता जाऊयात शाळेमध्ये. आवडला का व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा.
आवडला का व्हिडिओ? नक्कीच कमेंट करून सांगा. Bye bye.
Bye bye.
Bye bye. Bye bye.